पण जेव्हा तुम्हाला कुठे तुमच्या डोळ्यासमोर काहीतरी घडताना दिसते, on the spot response response द्यायची खूप गरज आहे.
बरोबर.
कन्व्हर्जन असेल, लव जिहाद असेल, इलिगल तुमच्या घरासमोर कोणीतरी येऊन एन्क्रोच करतोय, इमिडिएटली तुम्ही विरोध करा. जिहादी म्हटलं की खूप लोक घाबरतात, अरे ते लोक खूप शॉर्ट टेम्पर असतात, काय करत, काही नसतं. हे सगळे भ्रम आहे. कोण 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 घाब म्हणजे खूप डरपोक असतात. फक्त तुम्ही आवाज काढायचे बस.
हो.
सगळे स्ट्रॉंग म्हणजे आम्ही सनातनीत आहे, म्हणून हजारो वर्षाच्या आक्रमण नंतर सुद्धा आम्ही आज एवढं मजबूत आपण इथे टिकलोय.
वाह!
आपलं मंदिर पण आहेत, आपले संस्कार पण आहेत, आपले सगळे आम्ही टिकून आहेत. तर अजून हजार वर्ष आम्ही टिकू. ते लोक फ्रान्सच्या प्रेसिडेंटच्या विरोधात स्टिकर्स छापून रोडला लावून त्यांच्यावर चप्पलनी मारत होते. मी काय केलं, स्कूटर आडवी लावली आणि त्यांना म्हटलं, ये तुम्हारा बाप का रस्ता है क्या?
हां. होय.
मग त्यांना मी म्हटलं, तुम्हारे घर में घुसके ठोकेंगे, असा माझा शब्द होता. मी म्हटलं, तुम्हाला कोणी परमिशन, तुम्ही इतना करना है जा ना फ्रान्स में. मी म्हटलं, जाओ उधर जाके करो जो करना है फ्रान्स में. अचानक एक मुलगा आला, तो असा ऍक्टिंग करायला लागला की पोलीस आहे. मग मला तो दादरपर्यंत प्रोटेक्शन देत आला. मग आल्यानंतर ते बोलला, मी असा असा एक्स वाय झेड, म्हणजे तो शिवसैनिक होता ॲक्च्युली एक.
अच्छा.
मला येऊन बोलला की ताई, तुम्हाला बघून मला एवढा अभिमान वाटलं.
अच्छा.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.